ज्या देशाची दोन शहरं अणुबॉम्ब पडल्यानंतर बेचिराख झाली, असा जगाच्या नकाशावरील एक छोटासा देश म्हणजे जपान. हा देश ओळखला जातो शिस्तीसाठी आणि तिथल्या संस्कारासाठी. येथील नागरिक प्रचंड देशप्रेमी आहेत, म्हणूनच जपान शिक्षणाबाबतीत जगात तिसऱ्या क्रमांकाचा आहे. जपानचा शिक्षणाबद्दलचा दृष्टिकोन समजून घेताना तेथील सरकारने घेतलेल्या निर्णयाची एक घटना नेहमी चर्चेत येते. जपान सरकारने एका खेडेगावातील अत्यल्प प्रवासी असलेले रेल्वे स्टेशन बंद केले, पण त्याच स्टेशनवरून एक मुलगी दररोज दुसऱ्या शहरातील शाळेमध्ये प्रवास करायची. ट्रेन बंद झाल्याने त्या मुलीची गैरसोय होऊ लागली. ही बाब लक्षात येताच सरकारने निर्णय मागे घेतला आणि ती मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून ट्रेन सुरू ठेवण्याचं जाहीर केलं. ही ट्रेन तिची शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळा पाहून धावू लागली आणि त्या मुलीने शिक्षण पूर्ण केले. कल्पना करा की अशी मुलगी भारतात असती तर काय झालं असतं. समजा आज शाळेत परीक्षा आहे, दहा वाजता पोचायचं आहे. मुलगी किमान सात वाजता गावातील बस स्टॉपवर येऊन थांबते. पहिल्या बसला ती हात दाखवते, ती बस न थांबताच पुढे जाते. आठ वाजता दुसरी बस येते, तिला हात केल्यानंतर काही अंतर पुढे जाऊन बस थांबते. ती मुलगी बसकडे धापा टाकत पळत जाते. बसमध्ये चढणार इतक्यात या बसमध्ये पास चालत नाही असं सांगून कंडक्टर तिला हटकतो. नऊ वाजता येणारी साडेनऊ वाजता बस येते. खचाखच भरलेल्या बसमध्ये ती मुलगी कशीबशी चढते. शाळेजवळ आल्यानंतर तिचा स्टॉप नसल्याचं कारण देत कंडक्टर ड्रायव्हर पुढे नेऊन बस थांबवतात. सकाळी सातला घरातून निघालेली मुलगी शाळेत पोचायला अकरा वाजतात. मग कसली परीक्षा आणि कसलं काय? खरी परीक्षा शाळेतून घरी येताना तिला द्यावी लागते आणि ती घरात सुखरूप पोचते, म्हणजेच परीक्षा पास झाली अशी म्हणायची वेळ येते. आपल्या देशामध्ये परिस्थिती कोणामुळे निर्माण झाली हा विचार करण्याचा मुद्दा आहे. आजही कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी, भुदरगड या भागामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची प्रचंड अडचण आहे. पण आजही काही गावातून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दहा पंधरा किलोमीटर पायपीट करून शाळेत पोचावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये शाळेत विद्यार्थी घडणार कसे? संस्कारहीन व्यवस्थेचा या विद्यार्थ्यांवर कसा परिणाम होईल याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात इतकं क्षेत्रफळ असूनसुद्धा जपानने देशाला बुलेट ट्रेनसाठी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपये दिले, पण त्यामागचा त्यांचा शुद्ध हेतू आपल्याला दिसला नसेल. ही परिस्थिती कधी ना कधी बदलणं गरजेचं आहे. सरकारने याबद्दल मनाचा मोठेपणा दाखवत उपाययोजना करणं गरजेचं आहे.